तुला बघ हे असायचं तुला
होय, कुठपर्यंत आलं?
कुठला आहे रे?
कवड्या.
कवड्या?
हा.
लोकं फोनवर निभावतेस हा.
बिनविषारी, बिनविषारी. बिनविषारी आहे.
होय.
जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र दीपक कोळी. मित्रांनो, हे बघू शकता कवड्या जातीचा सर्प बिनविषारी. मित्रांनो, हा बाथरूम मध्ये बसलाय. आता आपण याला व्यवस्थितपणे रेस्क्यू करणार आहे.
अरे चावतंय की.
चालतं. पॅक करा आपल्याला एक डबा.
आजा.
हे बघा, चावतं. हा.
काय तुझं होत नाही.
चावतंय. ही कवड्या बिनविषारी असते, पण चौका साप आहे. चावतो सारखी सारखी अटॅक करते, पण बिनविषारी आहे. दात पण बारीक असते, त्याला दात घुसत नाही ना.
त्याचा नका सराव झालाय.
सराव नव्हती, गार लागतंय ना? थंड असतंय.
हा, गार नाही. अं, दे की डबा किंवा बरणी ठीक आहे ना.
काय रे? ते काय आणाय गेलाय?
ती कुठे नेऊन सोडता?
यार जाईल.
किंमत
अहो, ती जाईल कुठेतरी. अगं, आणा की पटकेन.
ही आता इथे सुरू आहे की बिनविषारी काय गरज नाही.
राज, पाणी बाटली आणली. हा, पळ.
बिनविषारी दाखवते ना. त्यासाठी नाही म्हणजे
तात्याचा फोन,
दोन वर्ष आधी चांगले शिकले ती.
त्यामुळे जर दिसला म्हणजे ओळख तिला का नाही, म्हणजे एवढा ती चावतो जरा, म्हणजे पकडलं की
तात्याचा फोन.
तात्या नाही त्यांचं ह्यांचं घर अलीकडं पोळी बिळी आहे ते का?
सारखी, पण बिनविषारी.
त्याच्या खिशात ठेवा.
निकाळलेलं खुरपं असलं तरी पाडायचं.
काय तर जायचं माणसाच्या वहिवाट आहे
हे फॉरेस्ट मध्ये
अभयारण्य
तिथे त्यांनी सोडून यायचं.
पण मारत नाही ते एक पण साप. का मारतच?
तुमचं हे आहे का नाही?
आवडायचा विषय नाही, कुणालाच आवडत नसतं. आवडतं कुणाला, कुणालाच आवडत नाही. नाही, अं, बऱ्यापैकी नाही तुम्हाला माहिती पाहिजे साप. हा, जास्त किचन म्हणलं, किचन बाथरूम म्हणलं का नाही, असं साप असते.
माहिती पाहिजे.
बायकायला बोनसच म्हणून
आणि तो पिवळा पिवळा असतो बघ, बारीक असलं पिवळा.
पळते.
आणि हिरवा.
हा, हिरवा हिरवा हिरवा.
ग्रीन काय तर म्हणते.
त्याला कुठला म्हणायचं?
सापात फरक आहे. साप बघितल्याशिवाय आता हिरवा आहे का नाही, हिरवा भरपूर साप असतो.
हा हा, बारीक असतंय असलं.
बारीक रशी सारखा झाडावर असतो तो हरणटोळ असतो, तो पण तो निमविषारी.
हा हा हा.
आणि दुसरा बारीक हिरवा असतो का नाही, तो पण साधा असतो, तो गवत्या साप, तो पण बिनविषारी. आपल्यात विषारी म्हणजे आढळणार आहे नाही एक गोनस फुरशिक आपल्या इकडे आढळत नाही ना.
नाग तसं नाही.
गोनस, नाग आणि मण्यार.
मण्यार पण नाही. मण्यार असं आहे का आपल्याकडे?
मण्यार जास्त आहेत आपल्याकडे. मण्यार आहेत पण मण्यार रात्री शक्यतो रात्रीच निघतो.
हम्म.
आणि मण्यार पण असंच असतो, पण ह्यो चॉकलेट कलर मध्ये आहे, मण्यार ब्लॅक कलर मध्ये असते.
हम्म हम्म.
ब्लॅक कलर मध्ये त्याच्यावर व्हाईट पट्ट्या असतात दोन. तो विषारी भारतातला अति एक
नाक कमी येते.
हा.
नंबरला विषारी म्हणून विषारी असतो तो. तो असा चावणार नाही. आणि जास्त करून नाही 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 इकडे सिरियल किंवा रील्स बघण्यापेक्षा ना जरा सापांची पण थोडी थोडं बघत राहायचं युट्यूबवर.
डिस्कवरी डिस्कवरी मध्ये सगळे जाते ते डिस्कवरी.
साधा आपल्याकडे आढळणारा साप आहे ना, युट्यूब चॅनल आहे माझा, Dipak koli या नावाने युट्यूब चॅनल. ती जर नुसतं व्हिडिओ जर बघत राहिला का नाही, बऱ्याच वेळेस सगळे साप तुम्हाला कळतील आपल्या घरापाशी आढळणार, बाहेर आसपास येते, विषारी बिनविषारी एवढे.
परवा तुमच्यात नाग होता. बाटली सुद्धा कोण हात लावत नव्हती. बाटलीत सुद्धा असं फुगायचं बाहेर आवाज यायला.
गुणच नाही.
नाही ना, नाग धरले.
हा, नाग नाग पण.
चालेल, तुमचंच आहे ना मित्रांनो. आपण वांगी गावामध्ये नवामाळा नवामाळा येथे मित्रांनो सचिन सूर्यवंशी, दादा सचिन सूर्यवंशी यांच्या मित्रांनो घरासमोर मित्रांनो बाथरूम बाथरूम मध्ये मित्रांनो हा कवड्या जातीचा बिनविषारी सर्प होता. आपण त्याला व्यवस्थितपणे रेस्क्यू केलाय. आता त्याला त्यांच्या घरापासून खूप लांब मित्रांनो निसर्गात रिलीज करणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो आपण या कवड्या जातीचा सर्प आता रेस्क्यू केला मित्रांनो. त्याला वेळ न घालवता मित्रांनो आता आपण याला रिलीज करणार आहे. हे तुम्ही बघू शकता, बघा किती सुंदर सर्प आहे मित्रांनो, बघा. चल पुढे.